नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील पोलीस भरतीसाठी काही महत्त्वाचे जिल्ह्याचे टोपण नावे या ठिकाणी पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ महत्त्वाचा असणार आहे, कारण की महाराष्ट्रातील जिल्हा व त्याचे टोपण नाव यावर आधारित परीक्षेमध्ये 1 ते 2 प्रश्न हमखास विचारला जातो. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून तुमचा एक मार्क या ठिकाणी फिक्स असणार आहे. तर वेळ न लावता थोडीशी सुरुवात करूया. 5-7 बेटाचे शहर म्हणून मुंबई शहराचा उल्लेख केला जातो. त्याच्यानंतर 52 दरवाजाचे शहर म्हणून छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याचा उल्लेख केला जातो. त्याच्यानंतर भारताचे प्रवेशद्वार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर मुंबई या जिल्ह्याला भारताचे प्रवेशद्वार असे म्हणतात. तांदळाचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर रायगड या जिल्ह्याला तांदळाचे कोठार असं म्हटलं जातं. ज्वारीचे कोठार कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर ज्वारीचे कोठार सोलापूर आणि परभणी, सोलापूर आणि परभणी या दोन जिल्ह्याला ज्वारीचे कोठार असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर पहा, कापसाचा जिल्हा कोणता? तर यवतमाळ हा जिल्हा कापसाचा जिल्हा आहे, म्हणजेच पांढरे सोने पिकवणारा जिल्हा म्हणून सुद्धा यवतमाळ या जिल्ह्याचा उल्लेख केला जातो, लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर साखर कारखान्याचा जिल्हा अहिल्यानगर हा साखर कारखान्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. द्राक्षांचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? तर द्राक्षांचा जिल्हा म्हणून नाशिक हा जिल्हा ओळखला जातो. नाशिक हा जिल्हा मुंबईची परसबाग किंवा गवळीवाडासुद्धा नाशिक या जिल्ह्याला म्हटलं जातं. त्याच्यानंतर कस्तुरीगिराचा जिल्हा, पहा कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून कोल्हापूर हा जिल्हा ओळखला जातो. कोल्हापूर हा जिल्हा कुस्तीगिरांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याच्यानंतर संत्र्याचा जिल्हा म्हणून नागपूर हा जिल्हा संत्र्याचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. ऑरेंज सिटी म्हणजेच नागपूर लक्षात ठेवायचं आहे. केळीचा जिल्हा जळगाव या जिल्ह्याला केळीचा जिल्हा असे म्हटलं जातं. केळी जळगावच्या प्रसिद्ध आहेत. त्याच्यानंतर वसईच्या सुद्धा केळी प्रसिद्ध आहेत, लक्षात ठेवा. सोलापूरची काय प्रसिद्ध आहे? तर सोलापूरची चादरी प्रसिद्ध आहेत. गुळाची बाजारपेठ कोणत्या जिल्ह्याला म्हणतात? तर या ठिकाणी कोल्हापूर या जिल्ह्याला गुळाची बाजारपेठ असे म्हणतात. लवंगी मिरचीसाठी सुद्धा कोल्हापूर जिल्हा प्रसिद्ध आहे. मिठागराचा जिल्हा कोणता? तर रायगड हा जिल्हा मिठागराचा जिल्हा म्हटला जातो. शूरवीरांचा जिल्हा म्हणून सातारा जिल्हा हा शूरवीराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. संस्कृत कवीचा जिल्हा म्हणून नांदेड हा जिल्हा ओळखला जातो. नांदेड या जिल्ह्याला पवित्र शहर असं सुद्धा म्हटलं जातं, लक्षात ठेवा. पहा, संस्कृत कवीचा जिल्हा नांदेड आणि या ठिकाणी पवित्र शहर म्हणून कोणतं ओळखलं जातं? नांदेड या शहराला पवित्र शहर असे सुद्धा म्हणतात. त्याच्यानंतर समाजसेवकाचा जिल्हा म्हणून रत्नागिरी हा जिल्हा ओळखला जातो. गळीत धान्याचा जिल्हा कोणता म्हणतात? तर धुळे या जिल्ह्याला गळीत धान्याचा जिल्हा धुळे या जिल्ह्याला म्हणतात. तसेच दुधातुपाचा जिल्हा म्हणून सुद्धा धुळे जिल्ह्याचा उल्लेख केला जातो, लक्षात ठेवा. ऊस कामगाराचा जिल्हा कोणता? तर बीड हा जिल्हा ऊस कामगाराचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तिळाचा जिल्हा कोणता? तर धुळे हा जिल्हा तिळाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. हळदीचा जिल्हा कोणता? तर सांगली हा जिल्हा हळदीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि सांगलीबरोबरच हिंगोली हा जिल्हासुद्धा हळदीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. त्याच्यानंतर पहा, दुधातुपाचा जिल्हा कोणता जिल्हा म्हणतात? धुळे जिल्ह्याला म्हणतात. शिक्षणाचे माहेरघर कोणता जिल्हा आहे? तर हे सर्वांना माहिती आहे, पुणे या शहराला शिक्षणाचे माहेरघर असं म्हटलं जातं. आदिवासींचा जिल्हा कुठला? तर नंदुरबार हा जिल्हा आदिवासीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. गोंड राजाचा जिल्हा कुठला? तर चंद्रपूर हा जिल्हा गोंड राजाचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. विहिरीचा जिल्हा कोणता? तर अहिल्यानगर हा विहिरीचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि महाराष्ट्रातील सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला जिल्हा कोणता असा जर प्रश्न विचारला तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रातील सर्वात कमी समुद्रकिनारा लाभलेला जिल्हा ठाणे जिल्हा ओळखला जातो. सर्वात जास्त समुद्रकिनारा लागलेला जिल्हा जर म्हणलं तर रत्नागिरी हा जिल्हा ओळखला जातो. जिल्ह्याविषयी विशेष माहिती मित्रांनो या पुस्तकामध्ये तुम्हाला बरीच माहिती भेटून जाईल. कोणत्याही जिल्ह्याचा जर तुम्ही फॉर्म भरला असेल तर मित्रांनो त्या जिल्ह्यावर आधारित तुम्हाला 2 ते 3 प्रश्न हमखास पोलीस भरतीला विचारले जातात. त्यामुळे जिल्हा विशेषसुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचं असणार आहे. तर मित्रांनो हा होता व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. या 2 ते 3 मिनिटांमध्ये तुमचा 1 मार्क फिक्स या ठिकाणी असणार आहे. महत्त्वाचा टॉपिक होता. अशा स्वरूपाचे नवनवीन व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. या ठिकाणी थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.